नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आपण जुगाड असेल, स्कीम असेल, अनुदान असेल, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायचं काम करतो मित्रांनो. तसंच आज आपण घेऊन आलेलो मित्रांनो, आता 45 डिग्री सेल्सिअस तापमान चालू आहे आणि कुठेतरी आपल्या भावांचा बचाव करायचा, जे रायडर आहे किंवा बाईक चालवता कुठे लगन सराई मित्रांनो, आता लगन सराई आहे आणि तुम्ही जर गाडीवर जाताय तर ऊन 45 डिग्री सेल्सिअस तापमान आहे मित्रांनो, चटका असा लागतो की भयानक. संध्याकाळी आपण लग्नाहून येतो आणि कुठेतरी आपल्याला ऊन लागतं आणि झांबलावून जातो आपण आणि दवाखान्यात जाणं पडतं. त्यासाठी मित्रांनो आपल्याला गाडीवर रुमाल कसा बांधायचा मी आज तोच व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बागायत रुमाल आहे मित्रांनो, बागायत रुमाल घ्यायचा आहे आपल्याला, कुठेही प्रवास करायचा आहे तर बागायत रुमाल घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आपण जर गाडी बाईक चालवत असेल तर बागायत रुमाल घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर बाईक चालवताना रुमाल कसा बांधवायचा आपण व्हिडिओ घेऊन आलो आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चांगलीशी एक कमेंट करा मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर बागायत रुमाल आहे मित्रांनो. आपल्याला सर्वप्रथम घडी करायची मित्रांनो, जेणेकरून आपला बांधता येईल. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आपण चांगल्या रीती अशी घडी करून घेतलेली आहे, फोल्ड केला आहे. आणखीन त्याला आपण एक फोल्ड करणं गरजेचं आहे मित्रांनो. जर आपण बाईक चालवतोय, गाडी चालवतोय तर गाडीवर रुमाल कसा बांधायचा मित्रांनो ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून दावतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि प्रत्येकाला रुमाल बांधणं गरजेचं आहे मित्रांनो. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, 45 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि तापमानात जर आपण बाहेर जातो मित्रांनो कुठे तर आपल्याला रुमाल गाडीवर बांधणं गरजेचं आहे मित्रांनो. सर्वप्रथम मित्रांनो रुमाल घेणं असा घ्यायचा आहे आणि असा घेऊन आपल्याला असा घेऊन असा बांधणार मित्रांनो, जेणेकरून आपला कान डोकं पण झाकेल, कान पण झाकेल आणि चांगल्या रीते बांधेल आणि आपल्याला याच्यावर मित्रांनो ऊन लागणार नाही, वारा लागणार नाही. अशा रीते मित्रांनो असा रुमाल घ्यायचा आहे आणि ज्याला जागीच फोल्ड करायचा मित्रांनो, असा फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला फोल्ड केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता उरीत रुमाल आहे, इथे घडी मारायची आहे आणि घडी मारल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो रुमाल उरीत आहे तर तो उरीत रुमाल वरती फोल्ड करणार मित्रांनो, जेणेकरून वरतून फोल्ड करून असा बांधायचा मित्रांनो. तुम्ही पाहू शकता रुमाल चांगल्या रीती बांधला आहे मित्रांनो. आता तुम्ही पाहू शकता लाईव्ह आहे मित्रांनो तुमच्यासाठी. आपल्या मित्रांचं सांगणं होतं मित्रांनो की आपण बाईक जेव्हा चालवतो आणि 45 डिग्री सेल्सिअस तापमान आहे तर तापमानापासून कसं वाचायचं, तर त्यासाठी आपण रुमालाचा व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. तुम्ही पाहू शकता डोळ्याचा भाग मोकळा आहे. तुम्ही जर गॉगल लावत असाल तर गॉगलसुद्धा लागू शकतो, या भागामध्ये गॉगल लागू शकतो. तुमचं पूर्ण कपाळ बांधलेलं आहे मित्रांनो आणि तुम्ही पाहू शकता डोकं पण बांधलेलं आहे, वरच्या साईडनं डोकं आहे ते सुद्धा बांधलेलं आहे आणि साईडनं पूर्ण बांधलेलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, रिटर्न असं पाहू शकता, चांगल्या रीत्या असं बांधलं आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.